आता मस्तपैकी केळीची पानं काका कापता. काप काका. हा, तर ह्याच्यावर मस्तपैकी घावणे होतले आहेत. त्या हा काप त्या देटाने देठ ह्याला ना रे तेल लावायला वापरतात ना. हा, यवा चाय आणि घावणे खाऊ नाही. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. काल आम्ही मुंबईतून गावात गेलो, अख्खो दिवस आराम करण्यात गेलो, कारण की रात्री धावपळ म्हणजे प्रवासामुळे थोडीशी थकूक झालेला, त्याच्यामुळे आम्ही कालचो दिवस तर पूर्ण आराम केलो. आणि आज सकाळी मस्तपैकी आता उठलं एकदम फ्रेश सकाळ असा, आणि आईने मस्तपैकी आज नाश्त्यासाठी घावण्याचा प्लॅन केला नाही असा. त्याच्यामुळे मी म्हटलं आज आपण घावण्याचा व्हिडिओ बनवूया की तुमका आज घावणे बघूक भेटले आहेत. अस्सल मालवणी पद्धतीचे घावणे कसे बनवतात. आता चटणी बनवता की चाय बरोबर पितलो खातलो ह्या माहीत नाही माका, पण आता बघूया. आता तयारी आईने चालू केल्या नसा. तर पहिला मी तुमका दाखवतोय गावची सकाळ एकदम मस्त असा. थोडासा गरमी म्हणजे मळबट असा, पण मुंबई एवढा गरम नाही होणार. आणि मस्तपैकी झाडं वगैरे एकदम जबरदस्त. खळ्यात असा आहे मी आता, खळा असा. थंयसर काकान भाजी लावलं ना असं, ती झाकून ठेवलं कोंबड्यांसाठी. आणि हयसर पप्पांनी मस्तपैकी छोटंसं स्विमिंग पूल बारक्यांसाठी बनवल्यानी असा, तो एकदम मध्ये नंतर देखवतोय. तर आता बारको आतमध्ये जाता झाकून ठेवलो. झाडांका पाणी काकान ऑलरेडी टाकलं ना मस्तपैकी माळाच्या मुळात. आणि त्याच्यानंतर आता आता मस्तपैकी केळीची पानं काका कापता. काप काका. हा, तर ह्याच्यावर मस्तपैकी घावणे होतले आहेत. त्या हा काप त्या देटाने देठ ह्याला ना रे तेल लावायला वापरतात ना. हा, तर म्हणजे ह्याचा सगळाच वापरला त्याला, या देठ ह्या देठापासून तेल लावला त्याला घावण्यांसाठी. आणि याच्यामध्ये मस्तपैकी घावणे ठेवले जातले असत. तर आता बाकी आतमध्ये किचनमध्ये आईची तयारी चालू आहे, ती आपण जाऊन बघूया आणि केळीची पानं देऊया. तर मंडळी चला बघूया आता तयारी काय काय झाली आहे. आई काय काय केलं?
घरगुती तांदूळ होते ते भिजत घातले सकाळी किती वाजता?
हा,
साडेसहा वाजता
साडेसहा वाजता पाण्यात भिजत घातली.
आणि भिजत घातले आणि आठ वाजता हे मिक्सरला लावले.
ओके, मिक्सरला लावलं. मग ह्याच्यात
हे लावताना बारीक लावायचे नाही, सरसरीत लावायचे, घट्ट पीठ.
मग
आता हे बिडं ठेवलंय, मला तेल लावलंय.
हा हा हा
ते हा दांडा बघ, आणि ते
मंडळी गावाक हा आम्ही तुमका मगाशी जसं सांगलं, ह्या केळीचो दांडो असा तोच तेल लावण्यासाठी वापरला होता. आणि ह्या पानावर आता घावणे काढले जातले.
आता आता त्याच्यावर एक टाकते.
हा, तर बिडा तापला चांगला.
हां, आता टाकले त्याच्यावर जरा झाकण ठेवायचं म्हणजे जरा लवकर होतं.
ह्याच्यात तांदूळ, पाणी आणि मीठ टाकायचं का?
मीठ.
मीठ, हां, ओके.
हां. आणि जे हवं तेवढं असं पातळ केलं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही.
हां, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीचे घावणे असतात.
हां.
तुम्ही एक दोन वेळा बनवल्यानंतर तुमका नक्की समजताला.
हां, लगेच लगेच होणार आहे.
हां, सकाळी साडेसहा वाजता तांदूळ भिजत टाकायचे, आठ वाजता मिक्सरला लावले आणि आता वाजले असतात साडेआठ पावणे नऊ.
भिजत.
आता आई घावणे बनवता. तर तुमका एकदा थोडासा प्रमाण कळल्यानंतर तुम्ही आरामात बनवू शकता. एकदम इझी आणि फटाफट होणारे घावणे अस्सल मालवणी पद्धतीचे. हे गावठी तांदूळ आहेत,
घरगुती आपली.
गावचे तांदूळ असतील, हां, नॉर्मल तांदूळ पण घालू शकता आणि गावठी असतील तर थोडी टेस्ट बरी येता.
कुठचे तांदूळ घालू शकता तुम्ही.
तर तुमका जे तांदूळ भेटतले त्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आई घावणे काढता ते आपण बघूया.
आता हा साईडने उलटा घ्यायला काढणार.
पलटायचा नाही ना याला?
नाही, आम्ही पलटत नाही, काय काय लोक पलटतात.
काय काय लोक पलटतात, पण पलटायची गरजच नाही, तो नरम चांगला राहतो.
आम्ही नाही पलटत, आमच्या इथे मालवणी लोकात नाही पलटत.
हां,
परतत.
ओके.
दांडो टाकलं
हा बघ.
दांडाचा तेलात झालं, त्याने तेल लाव. हा आता ह्या बाजूने सुटलेला आहे. असं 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 टाकायचं.
वाव, बारको वाव बघू किलो. वाव, घावणे पाहुणे येणार आता घावणे खायला. तर मंडळी एकदम नरम नरम गरम गरम घावणं तयार झालो. आता असेच बाकीचे घावणे आई काढतली हा. मस्तपैकी गरमागरम घावणे. तर आज कदाचित आम्ही चाय बरोबरच खातलो. तर चला मंडळी, मस्तपैकी घावणे तयार झाले असत. आज प्रोग्राम चाय आणि गरमागरम घावणे, सकाळचा नाश्तो तर खाऊ घ्या. चला आता मी टेस्ट करूक जात आहे मस्तपैकी. पोटभर आज चाय आणि चमचा दे मला, चाय आणि घावणे खातलंय. चला येवा चाय आणि घावणे खाऊ नाही. तर मंडळी मस्तपैकी चाय आणि घावणे खाऊ घेवा. तर मी घावणे सगळे चायमध्ये टाकतंय. लोक बुडवून खातात, मी असं खातंय. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे की काय काय लोक बुडवून खातात, काय काय लोक आतमध्ये टाकून मध्ये खातात. तर मस्तपैकी टेस्ट घेत आहे पहिली, सांगते तुमका कसे झाले.
एक नंबर. गावाक घावणे खावची मजा एक नंबरच असता. गरमागरम घावणे, कारण की गावाक भूक खूप लागता आणि चाय आणि घावणे खाऊक मजा खूप येता. तर तुम्ही आता घावणे खाऊ घेवा. मी याव घावणे पोटभर खातय, नाश्तो आजचो होतलो. तर ह्यो घावण्यांचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो आमका नक्की कळवा. आणि तुम्ही घावणे करतास का? आणि जसं आईन सांगल्यान की मालवणी पद्धती जनरली घावणे पलटी मारले नाही जात, एकाच साईडने शिजवले जातात. तर तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असतात तर आमका नक्की कळवा. आणि तुम्ही घावणे ट्राय केलास काय किंवा बनवतलास काय आमका कमेंटमध्ये नक्की कळवून नक्की कमेंटमध्ये कळवा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडला असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तर चला आता घावणे खाऊ घेवा, मी भेटतोय पुढच्या व्हिडिओ घावणे खाऊन.